नमस्कार, आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलला संच खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आता 10,000 रुपये. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून देशभरातील नागरिकांना अनेक अपेक्षा आहे. विशेषतः शेतकऱ्यांसाठी कोणत्या नवीन योजना जाहीर केल्या जातील याकडे सर्वांचं लक्ष आहे. शेतकरी अपेक्षा करीत आहे की यंदाच्या बजेटमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेत सुधारणा होईल आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेत वाढ होईल. सध्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये योजनेद्वारे दिले जातात. मात्र शेतकऱ्यांची मागणी आहे की ही रक्कम 10,000 रुपये करण्यात यावी. सरकार यासाठी मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात शेतकऱ्यांना दिलासा. हे बजेट मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिले पूर्ण अर्थसंकल्प असेल. यामुळे शेतकऱ्यांचे लक्ष वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून होणाऱ्या घोषणावर आहे. यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाची योजना किंवा निर्णय जाहीर होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 1 डिसेंबर 2018 रोजी सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश देशातील छोटे आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य पुरवणे हा आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आतापर्यंत या योजनेतून 18 हप्ते वितरित करण्यात आले आहे. तर फेब्रुवारी 2025मध्ये 19वा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी रक्कम वाढविण्याची गरज. शेतकरी आणि तज्ज्ञांचे म्हणणे आहे की सध्याच्या महागाईच्या काळात आणि शेतीशी संबंधित वाढत्या खर्चामुळे 6,000 रुपयाची रक्कम पुरेशी नाही. वाढीव आर्थिक मदत मिळाल्यास शेतकरी शेतीतील अधिक चांगली गुंतवणूक करू शकतील आणि उत्पादन वाढवण्यास मदत होईल. तसेच हे पाऊल ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही मजबूत करण्यास उपयुक्त ठरेल. सरकार या रकमेची वाढ करण्याचा विचार असल्याची शक्यता आहे. वाढीव रकमेमुळे होणारे फायदे. तर बजेट 2025मध्ये पीएम किसान योजनेतील रकमेची वाढ जाहीर झाली तर त्यांचा थेट फायदा देशातील लाखो शेतकऱ्यांना होईल. आर्थिक सहाय्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित कामासाठी अधिक सुविधा मिळतील. तसेच ते आपल्या जीवनमानातही सुधारणा करू शकतील. बजेटकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. शेतकऱ्यांना आशा आहे की सरकार त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन पीएम किसान सन्मान निधी योजनेत वाढ जाहीर करेल. यामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि शेतकऱ्यांना अधिक चांगले जीवनमान मिळू शकतील. बजेट 2025मधील हा निर्णय लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा बदल घडवून आणू शकतो. तर अशा प्रकारे पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.